हवेत असला कसाही असला बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा गाडी बाद दिली जाणार आहे. त्याच्याकरता व्यवस्थित गाड्या उभ्या करा. सुटला श्रावणी यात्रा उत्सव निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं करंजेपुलकरांचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक अकरा पळतोय. अकरा मध्ये एक गाडी बाद झाली. इकडे आड्याल सुंदर गाडी पळते पांडेवाडीकरांची, त्याच्या पड्याल गाडी पळते भुगावकरांची आणि पड्याल गाडी पळते थोपटेवाडीकरांची. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
पड्याल मयूर मयूर डायव्हर गुळुंचेकर, आड्याल अण्णा डायव्हर यवतकर, दोघात लढत झाली.
गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न वरद ग्रुप गुळूंचे विवाह सागर शिंदे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली ओवीसागर थोपटे थोपटेवाडीकरांचा कन्हैया आणि त्याच्या जोडीला गुळुंचेकर.